या संघटनेचे त्यांनी स्वतः खांद्यावर रांजण टाक आणून आणलं, सगळं मटेरियल आम्ही वाहून आणलं. इथं मी कोण आहे यापेक्षा मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे.
धर्माचं राजकारण आणि शिवाजी महाराजांचा सवाल, काय सांगाल?
आज समाजामध्ये धर्मभेद करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आज जर त्या गोष्टीला कुठेतरी थांबवायचं असेल तर छत्रपती शिवरायांचे विचारांना कुठेतरी विसर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं आज छत्रपती शिवरायांच्या विचाराची समाजाला गरज आहे. छत्रपती शिवरायांचा विचार म्हणजे काय? अठरा पगड जाती धर्माला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवरायांची ओळख आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा राजा छत्रपती शिवराय आणि त्या छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या समाजाला गरज आहे. कारण आज राजकारणाची आपली पोळी भाजण्यासाठी समाजा समाजामध्ये अतिशय भेद निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक काही मंडळी करत आहे. त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. ह्या गोष्टी देशासाठी घातक आहेत.
हे जे दुरवस्था आहे गडांची, तुम्ही बघताय, तुम्ही स्वतः फिरताय, हे दिल्लीपर्यंत जाणार आहे का? तुम्ही काही पुस्तक वगैरे छापणार?
नाही, आम्ही या गडांचे नुसतं संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेवर काम करणार नाही, तर आम्ही त्या गडाला काय कम कमतरता आहे त्या बाबतीत आम्ही मी केंद्र सरकारच्या माध्यमातून, पुरातत्व खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी संबंधित मंत्री महोदयांना, संबंधित अधिकाऱ्यांना भेटून आपण गडाला जास्तीत जास्त कसा निधी मिळवून देता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. कारण नुसतं आपण आलो, गडावर आलो, स्वच्छता करून गेलो आणि नंतर जर मागे काहीच होणार नसेल तर ते पण गोष्टी चुकीच्या आहे. त्यासाठी आम्ही एक काही एक शिष्टमंडळ तयार केलेलं आहे, त्यांनी या ठिकाणचं सगळं फोटोग्राफी तयार करायच्या आवश्यक काय त्या बाबतीत पत्रव्यवहार सुद्धा आम्ही दिल्ली दरबारी करणार आहे.